नवीन पाणीपुरवठा योजनेचे बिडकीन गावातून 2 किलोमीटर अंतराचे काम थांबले आहे. हे काम करण्यासाठी या रस्त्यावरील वाहतूक बंद करावी लागणार आहे. 2 दिवसात याबाबत निर्णय होणार असून बिडकीनमधील वाहतूक DMIC मार्गे वळवली जाणार आहे. तसेच बिडकीनचे बसस्थानक देखील निलजगाव फाटा येथे स्थलांतरित केले जाणार आहे.
शहराच्या नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पैठण ते नक्षत्रवाडी अशी 39 किलोमीटरची 2500 मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन टाकली जात आहे. या पाईपलाईनचं 31 किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. काही ठिकाणी जलवाहिनी टाकण्यासाठी अडथळे निर्माण झाले आहेत. 2 किलोमीटर लांबीची जलवाहिनी बिडकीन गावातून जाणार आहे. मात्र या कामासाठी वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे खंडपीठाने पोलीस अधीक्षकांना बिडकीनमधील वाहतूक वळवावी आणि जलवाहिनी टाकण्याच्या कामातील अडथळे दूर करावेत असे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस अधीक्षकांच्या स्तरावरती वाहतूक वळवण्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे. येत्या 2 दिवसात बिडकीनमधील वाहतूक वळवण्याच्या संदर्भात निर्णय होईल असं कोळी यांनी सांगितलं आहे. ही वाहतूक DMIC मार्गे सुरू ठेवली जाणार आहे. तसेच बिडकीनचे बसस्थानक निलजगाव फाटा येथे जाणार आहे. वाहतूक वळवून बसस्थानक देखील स्थलांतरित केले जाणार आहे. वाहिनी टाकण्याचे काम लगेचच सुरू केले जाईल असे कोळी यांनी नमूद केले आहे.